शिवराज्याभिषेक दिन व जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भारतीय जनता पक्ष संगमनेर शहराच्या वतीने वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन मोहीम राबविण्यात आली. संगमनेर भारतीय जनता पार्टी संगमनेर शहरच्या वतीने सहा जून रोजी शिवराज्याभिषेक दिन, जागतिक पर्यावरण दिन सामाजिक उपक्रम राबवत शहराध्यक्षा सौ पायल आशिष ताजणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले आहे. शिवराज्याभिषेक दिन तसेच जागतिक पर्यावरण दिनानिमित्त संगमनेर शहरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शहराध्यक्षा सौ पायल ताजणे यांनी म्हटले आहे की निसर्ग हा श्रद्धा आणि संस्कृतीचा पवित्र संगम आहे. शहरातील सार्वजनिक रिकाम्या जागेत वृक्षारोपण करून संवर्धन केले तर शहराची शोभा वाढणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो,
त्यातून स्वच्छ सुंदर वातावरण निर्माण होऊन नागरिकांना चांगले आरोग्य लाभणार आहे, असे मत सौ पायल ताजणे यांनी व्यक्त केले आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो.
केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारला अकरा वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
जय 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 जय
शिवराज्याभिषेक दिन, जागतिक पर्यावरण दिन, आंतरराष्ट्रीय योग दिन, डॉ श्यामाप्रसाद मुखर्जी पुण्यतिथी तसेच इंदिरा गांधी यांनी लावलेल्या आणीबाणीचा निषेध म्हणून काळा दिवस पाळणे असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. आज शिवराज्याभिषेक दिनानिमित्त संगमनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन मोहीम हाती घेण्यात आली. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी उपस्थित भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्लास्टिक कचरा, प्लास्टिक पिशव्या वापरावर निर्बंध घालण्यात आले पाहिजे अशी सामूहिक मागणी करत पर्यावरण संवर्धनाची शपथ घेतली आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नेते रामचंद्र जाजू, शिरीष मुळे, ज्ञानेश्वर करपे, राजेंद्र सांगळे, हरीश चकोर, भरत फटांगरे, भारत गवळी, वैभव लांडगे, सीताराम मोहरीकर, दीपक भगत, कैलास भरितकर, मुकुंद उपरे, ॲड.
भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो.
गौरव मालपाणी, पप्पू तेजी, सुरेखा खरे, अरुणा पवार, उषा कपिले, अंजना भालसिंग, रेश्मा खांडरे, कविता तेजी, शिवकुमार भंगिरे, प्रशांत दातीर, प्रेम भालसिंग, योगेश लष्करे, आशिष ताजने, गिरीश ससाने, कल्पेश पोगुल, संतोष पठाडे, पांडुरंग शेराल, शुभम लहामगे, जग्गू शिंदे, श्याम कोळपकर, दीपेश ताटकर, अमोल रनाते, रवींद्र उडता, श्रीनिवास वलुसा, विशाल एनगंदुल, रवींद्र भराडे, विकास गुळवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
जय जय
डेज न्यूज प्रतिनिधी अन्सार सय्यद, व्हिडिओ राजेंद्र सांगळे.
भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो. जय जय.